नमस्कार, मी अक्षय इंडीकर, त्रिज्या, उदाहरणार्थ नेमाडे, स्थलपुराण या चित्रपटांचा दिग्दर्शक. कशी असते फिल्म मेकिंगची प्रोसेस, त्याच्यामध्ये नेमकं एखाद्या माणसाला आयडिया सुचते, त्या आयडियापासून कुठल्या कुठल्या टप्प्यांपर्यंत त्याला जावं लागतं, त्याच्यातल्या अडचणी, त्याच्यातल्या प्रॅक्टिकल डिफिकल्टीज या चार फिल्म्स केल्यानंतर मी शेअर करायला खूप उत्सुक आहे. सिनेमाला पाच कुणासाठी आहे? सिनेमावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी, सिनेमा समजून घेऊ पाहणाऱ्या प्रत्येकासाठी, तुमची स्वतःची फिल्म, शॉर्ट फिल्म करू बघणाऱ्या प्रत्येकासाठी. तुम्हाला लिहिण्यात इंटरेस्ट असेल, तुम्हाला कॅमेराच्या मागच्या गोष्टींमध्ये म्हणजे शूटिंगच्या प्रक्रियेमध्ये, एडिटिंगमध्ये, पोस्ट प्रोडक्शनच्या प्रोसेसमध्ये जर इंटरेस्ट असेल तर सिनेमा लॅब तुमच्यासाठी. तुमच्यासारख्याच विचार करणारी, तुमच्यासारख्याच अडचणींमधून जाणारी अनेक माणसं, अनेक नवे फिल्म मेकर्स या लॅबच्या निमित्तानं तुम्हाला भेटतील. जगभरातले सिनेमाचे इतर प्रवाह, सिनेमाच्या इतिहासापासून ते आजपर्यंत फिल्म मेकिंग कशा पद्धतीनं बदलत आहे, आजच्या मॉडर्न एजमध्ये सिनेमा कुठल्या पद्धतीनं लोकांसमोर जातोय, हे सगळं जर तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल तर फिल्म मेकिंगचं हे वर्कशॉप तुमच्यासाठी.
अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीबाबत देवगड तहसीलदारांना बागायतदार शेतकरी यांच्याकडून निवेदन देण्यात आलं. नुकसान भरपाई मिळावी यासाठी आंबा बागायतदार काही प्रमाणात आक्रमक झालेले पाहायला मिळाले.
शेतकऱ्यांच्या या चळवळीसाठी पुरेपूर लक्ष देऊन याच्यासाठी म्हणजे आता तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला नेलं मी माझ्या मी आज महाराष्ट्रामध्ये नऊ वर्ष आंबा एक नंबराला काढतो. आज तुम्हाला शेतकरी म्हणजे परिस्थिती अशी आहे, थ्रिप्स हटत नाही, तुडतुडा हटत नाही. थ्रिप्स वरती कुठचं औषध आहे काय हो?
बरोबर आहे, पण ते परिणामकारक राहिले नाही आता.
काढलेलं आहे काय? मग तुम्ही आम्हाला दाखवा ना, रिझल्ट दाखवा.
मग मग आम्हाला असं म्हणायचंय, परिणाम जर त्याचा दिसत नाही मग औषध विक्रेत्यांना का बंदी आणत नाही की तुम्ही थ्रिप्सची
मग आम्ही शेतकऱ्यांनी करायचं काय?
साहेब,
त्या त्याच्यासाठी जी
औषधं देऊ नका लोकांना म्हणून? म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांवर लोटता का? आहे शेतकरी वापरतो असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो
काय काय काय
हे थ्रिप्स जो आलाय ना तो औषधातूनच आलेला, नैसर्गिक आलेला नाही आहे.
हा, म्हणजे औषधातून आलाय.
हो हो इथं आपण शेतकरीच घेऊन याच्यामध्ये मी तुम्हाला जर विनंती करतो की आपणच घेऊन येते, पण आपणच घेत असतो ते ते ऍक्च्युअली इलिगली असेल किंवा काय असेल त्याचं काय माहिती आपल्याला.
तिथे जो शेतकऱ्यांचा जो कोण प्रतिनिधी आला की नाही त्याने सांगितलं असेल की पाच मिली आहे, पण कोकणात पाऊस पाच मिलीत पडतो असं नाही.
कुठं कमीत कमी तो एकदम पाच मिनिट म्हणजे कमीत कमी समजा.
हा, पण रिमझिम सुद्धा पडतो.
हम्म.
रिमझिम पाऊस पडला तर त्याचा पिकावर परिणाम होत नाही का? मग तुम्ही सांगा मला.
या रेन गेज मध्ये जो पाऊस पडतो तो ऑटोमॅटिक त्या सर्व्हरला कन्वर्ट होतो.
हो, पण सर्वर जिथे जिथे तो जमा होतो त्याने तुम्हाला डाटा तो कळवला पाहिजे.
हा, नाही कळवायची गरजच नाही, ते आपोआपच जातो तो आता.
हो, पण आम्हाला कसं समजणार?
तेच एक तेच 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 आपण सांगायचं आहे,
आम्ही तुम्हाला विचारणार ना.
तेच ना ऑटोमॅटिक मी म्हणतो यंत्रणा जर चालू नसली तर
तेच सांगायचं आहे. हे बघा,
त्यांचा आणि
ऐका ऐका
समजणार कसं?
आणि त्याच्यात एक असाही दुसरा भाग आहे, त्या यंत्रणेने पाठवलेली माहिती हे ते म्हणतात बरोबर आहे, आम्ही म्हणतो ती चुकीची आहे.
नाही, त्या महसूल मंडळाच्या अखत्यारीमध्ये जे काही पंधरा वीस पंचवीस गावं असतील त्याच्यासाठी ते लागू आहे. हा, आधी ही अडचण आहे समजा, त्याच्यामुळे त्या पंधरा वीस गावामध्ये काही गावामध्ये पडेल पण नाही पण पडेल, परंतु त्या रेनगेजच्या ठिकाणी जर पाऊस पडला तो सगळ्यांना पडला असं गृहीत धरलं जाईल, किंवा तिकडे पडला आणि इथे पडला नाही तर पडला नाही पाऊस असं होईल.
ढोबळ मनाने ठरव.
ही एक गोष्ट आहे त्याच्यामध्ये. त्याच्यासाठी शासन आता काय करते का, आधी आपल्याकडे सहा रेनगेज होते, आता आपल्याकडे दोन महसूल मंडळ वाढले, त्याच्यामुळे आता दोन नव्याने आपण प्रस्तावित केले आहे, त्याच्यामुळे आता आठ रेनगेज होते. परंतु शासनाने आता असंही डिक्लेअर केलं आहे की प्रत्येक ग्रामपंचायतचा रेनगेज असावा, त्याची कारवाई आता टप्प्याटप्प्याने सुरू झालेली आहे. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला प्रत्येक गावामध्ये ग्रामपंचायतीला एक रेनगेज मिळेल. म्हणजे ही जी अडचण आहे आपल्याला या गावात पडला पण रेकॉर्ड झाला नाही, ही काही दिवसांनी आपली सुटणार आहे, ही एक अडचण आहे.
हो, पण तोपर्यंत ही शासकीय ज्या योजना असतात की नाही ह्या पूर्ण व्हायला एका वर्षात होत नाही, दोन वर्षात होत नाही, चार वर्षात होत नाही, पाच, मग तोपर्यंत शेतकरी मेला हो.
हा हो ना, ते टप्प्याटप्प्याने होईल ते. मग आता त्याला तर काहीतरी सुधारणा तर होते ना ही.
हो, सुधारणा होईल त्याला भरपूर वेळ आहे.
हा
तोपर्यंत आता जे शेतकरी आहेत की नाही, शेतकऱ्यांची काय परिस्थिती आज एका दिवसात पाऊस पडल्यामुळे आज शेतकरी इतका हतबल झाला आहे, तर तुम्ही पाच वर्षाचे पुढे कुठे जाताय? हो, दहा वर्ष शेतकरी मागे आला.
नाही बरोबर आहे, पण आता म्हणजे थोडक्यामध्ये ही
त्याच्यात आता आपण कलेक्टिव्ह तोडगा काढूया. ते शासनाची आणि कृषी विभागाची जी कार्यशाळा होती ती काय या दोन वर्षा काय झालेली नाही.
शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलंच पाहिजे.
आंबा नुकसानी भरपाई, आंबा नुकसानी भरपाई, आंबा नुकसान भरपाई.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो, गेले तीन चार वर्ष वातावरणात जो हवामानामध्ये सातत्याने जो बदल होतो आहे, या बदलामुळे शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत आहे याकडे शासनाने अद्यापपर्यंत कोणतीही कार्यवाही न करता आणि नुकसान भरपाईच्या बाबतीत कोणत्याही प्रकारचा विचार न करता आम्हा शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ह्या वर्षी आम्ही जो काय जोमाने या ठिकाणी फवारणी मारणे किंवा इतर काही जे मेंटेनन्स करणे, बेनावळ करणे वगैरे जो खर्च केला आहे, या खर्चातूनही जास्तीत जास्त महागाईची औषधं घेऊन आम्ही या ठिकाणी आंबा कलमावर मोहरावर मारत आलो आहोत. हा मोहर साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबर पासून आलेला आहे, परंतु त्याच्यावर औषधं मारून सुद्धा तो मोहर बऱ्याच प्रमाणात गळला. त्याचीच परत पुनरावृत्ती म्हणून अवकाळी पाऊस पडला. दिनांक आठ नऊ दहा या तीन दिवसात जो पाऊस पडला तो इतका अफाट पडला पाऊस की त्या पावसामुळे सुपारी एवढी, त्याचप्रमाणे वाटाणा एवढी आणि बाजरी एवढी जी काय त्याच्यावर कणी निर्माण झाली होती ती संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. आज शेतकरी आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे हतबल आणि उद्ध्वस्त झालेला आहे. त्याला जर उभं करायचं असेल तर ही जी काही नुकसान भरपाई झालेली आहे याचा शासनाने जरूर विचार करावा आणि जास्तीत जास्त त्याचा नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी शासनाने आमच्यासाठी उपकृत व्हावं अशी मी शासनाला विनंती करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जी आम्ही औषधं आता पाऊस झाल्यानंतर जी वापरतो आहोत त्या औषधांचा सुद्धा त्या राहिलेल्या मोहरावर काही कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही आणि आंबाही टिकत नाही. अशा परिस्थितीत आम्ही कसं उभं राहायचं आणि कसं या ठिकाणी आम्ही आंब्याचं उत्पन्न घ्यायचं हे शासनाने ठरवावं आणि याचा गांभीर्याने विचार करावा, जेणेकरून आज शेतकरी जो खालच्या पातळीवर जाऊन फसला आहे कोकणातला विशेष करून, तर त्याला न्याय मिळवून द्यावा. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी आमचे हे जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी दरवर्षी बँकांची कर्ज घेतलेली आहे, पीक कर्ज घेतलेलं आहे. या पीक कर्जापोटी प्रत्येकाने या ठिकाणी जो काही त्याचा प्रीमियम आहे तो प्रीमियम पूर्णपणे भरलेला आहे. तर शासनाने त्याला शंभर टक्के अनुदान द्यावं. जे काय त्याची नुकसान भरपाई झाली आहे याचं त्या विमा कंपनीला, जी रिलायन्स विमा कंपनी आमच्याकडून या ठिकाणी प्रीमियम घेते, त्याला त्याची जाण द्यावी की बुवा दरवर्षी त्यांचं सतत होतं आहे, परंतु जी तुम्ही नुकसान भरपाई देता ती फार अपुरी आहे. त्यामुळे यावर्षी शंभर टक्के त्याचा आम्हाला लाभ झाला पाहिजे, परतावा मिळालाच पाहिजे अशी त्यांनी दक्षता घ्यावी आणि त्या त्याप्रमाणे त्यांनी इन्शुरन्स कंपनीला तसे आदेश द्यावेत. आणि जे काही शेतकऱ्यांचं दरवर्षी हे नुकसान होतं आहे ते केवळ हवामानामुळे होत आहे. त्यामुळे निकषामध्ये जे काही तीन वर्षे तुम्ही निकष लावता हे निकष पूर्णपणे बदलून कोकणाला जे फेवरमध्ये राहतील, कोकणातील आंब्याला उपकारक राहतील अशा प्रकारचे निकष करून त्याचा लाभ इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. आणि हा शेतकरी जो आहे म्हणजे ज्या शासनाने शेतकऱ्याला सक्षम करण्यासाठी आवाहन केलेलं आहे, तर मी या दृष्टी ह्या याच्यातूनच माध्यमातून सांगू इच्छितो की ह्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विशेषतः कोकणातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. म्हणून शासनाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन जास्तीत जास्त नुकसान भरपाई ह्या आपल्या आमच्या शेतकऱ्यांना मिळेल, देवगड तालुक्यातल्या सर्व शेतकऱ्यांना मिळेल याची दक्षता घ्यावी अशी मी त्यांना अगदी आग्रहपूर्वक विनंती करतो.
देवगड तालुक्यात
आणि या ठिकाणी पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो की जास्तीत जास्त याचा विचार करावा आणि आम्हा लोकांना जे आर्थिकदृष्ट्या आम्ही एकदम हतबल झालो आहोत, अगदी निराश झालो आहोत आणि आज आमची जी परिस्थिती झाली आहे ही परिस्थिती सुधारण्यासाठी त्याच्यासाठी आपण त्याच्यात सहाय्यभूत व्हावं अशी विनंती करतो. या ठिकाणी आंबा व इतर फळबागायती शेतकरी संघटना जी आहे ती गेली तीन वर्ष या ठिकाणी सातत्याने शेतकऱ्यांच्या विविध समस्यासाठी या ठिकाणी लढते आहे.
संघटनेचं नाव घ्या.
तर त्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की आम्ही जे ह्या ठिकाणी निवे तहसीलदार आहेत, जी जे महसूलचं हे कारभार बघतायत त्यांच्याकडे या ठिकाणी आम्ही निवेदन सादर केलं आहे. त्या निवेदनाचा सुद्धा आपण जरूर विचार करावा आणि त्या निवेदनानुसार आम्हाला जी आम्ही मागणी आत्ता केली आहे त्या मागणीचा आम्हाला काहीतरी लाभ होईल या दृष्टीने शासनाने योग्य निर्णय घेऊन आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मी ह्या या संदर्भात शासनाला विनंती करतो.
आता बघा, गेली दोन तीन दिवस मागच्या पाऊस जा अवकाळी झाला, त्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि हा नुकसान गव्हर्नमेंटने विम्याच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्याला शेतकऱ्याला देवगड तालुक्याच्या द्यावा. त्याचप्रमाणे अ, नुकसान भरपाई पण गव्हर्नमेंटने इथे डिक्लेअर करावी.
औषध ती आम्ही वापरतो.
तसंच या ठिकाणी जे औषधवाले आहेत, थ्रिप्स आहे तो थ्रिप्स आटोक्यात येत नाही, ते मोठ्या प्रमाणात नुकसान करतो आहे. तुडतुडा हा तो पण मोठ्या प्रमाणात नुकसान करते आहे शेतकऱ्यांची. आणि ही खरोखरच औषधं लॅबला गव पाठवावी असं आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची मागणी आहे, विनंती आहे की जी औषधं या ठिकाणी वापरली जातात त्याचा एकाही औषधाचे काही औषधांचा त्या त्याचा परिणाम त्या कीटकनाशकावरती काहीच होत नाही आणि त्यासाठी या पण औषधांची या गव्हर्नमेंटने दखल घ्यावी आणि पाहणी करावी.
मागणी आहे. परिणाम बागाय
खरोखरच ती औषधं लॅबला पाठवली पाहिजे अशी आमची शेतकरी संघटनेमार्फत मागणी आहे. आणि जी काय आज आंब्याची घळ झालेली आहे, मोहराची नुकसानी झाली आहे, ही खरोखरच त्या ती आज खरोखरच जे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहे त्याला शंभर टक्के या ठिकाणी देवगड तालुक्यामध्ये माफ व्हायला पाहिजे, कर्ज माफ, अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नुकसान भरपाई नुकसान
आंबा नुकसान भरपाई, आंबा नुकसान भरपाई, आंबा नुकसान भरपाई.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.